ओम नमः शिवाय, हर हर महादेव. मंडळी, स्वागत आहे आपलं सर्वांचं अगदी मनापासून एका खास कथेबरोबर, म्हणजेच महादेवांची कथा. माता पार्वतीची परीक्षा घेण्यासाठी शिवप्रभूंनी घेतले मगरीचे रूप, काय आहे सत्य जाणून घेऊया. शिवप्रभूंना शंकर, भोलेनाथ आणि देवाची देव महादेव असे देखील म्हटले जाते. शिवप्रभू हे स्वतः एक अकल्पनीय शक्ती आहे. ते क्रोधित झाले आणि तिसरा डोळा उघडला तर अनर्थ होईल आणि संपूर्ण विश्वाचा नाश होईल असे मानले जाते. एवढे शक्तिशाली शिवप्रभू स्वभावाने मात्र अतिशय मऊ आणि भोळे आहेत असे सुद्धा मानले जाते. त्यांना प्रसन्न करणे अतिशय सोपे आहे, त्यामुळेच त्यांना भोलेनाथ असेही म्हटलं जातं. माता पार्वती या शिवप्रभूच्या अर्धांगिनी आहेत हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. कठोर तपश्चर्यानंतर माता पार्वतीचा शिवासोबत विवाह होऊ शकला. या संदर्भात एक पौराणिक कथा अतिशय प्रसिद्ध आहे. भगवान शिवाने एकदा पार्वतीची परीक्षा घेण्यासाठी मगरीचे रूप धारण केले होते. पौराणिक कथेनुसार पार्वतीय राजा हिमालयाची पत्नी मेनका हिच्या पोटी माता पार्वतीचा जन्म झाला. म्हणून पर्वतराजांची कन्या असल्यामुळे तिला पार्वती असे देखील संबोधले आले आहे. माता पार्वतीने शिवप्रभूंशी विवाह करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. पार्वतीने अनेक वर्ष जंगलात तपश्चर्या केली. अनेक वर्षाच्या कठोर तपश्चर्यानंतर त्यांना शिवप्रभूंचे दर्शन झाले. जेव्हा शिवप्रभूंनी माता पार्वतीला आशीर्वाद देऊन इच्छा विचारली तेव्हा माता पार्वतीने शिवप्रभूंशी विवाह करण्याची इच्छा व्यक्त केली. भगवान शंकरांनी पार्वतीची इच्छा पूर्ण केली आणि तिच्याशी लग्न करण्याचे वरदान सुद्धा दिले. वरदान देऊन शिवप्रभू परत निघून गेले. भगवान शंकरांनी पार्वतीची लग्नापूर्वी परीक्षा घेण्यासाठी सात ऋषींना पाठवले. सप्तऋषी पार्वतीला समजावण्याचा प्रयत्न केला की भगवान शिव अशुभ आहेत, अशुभ पोशाख आहे, ते जटाधारी आहेत, दिसायला अशुभ आहेत, विचित्र आहेत आणि तुमच्याशी योग्य वर नाही. तसेही शिवप्रभूशी लग्न करून तुम्ही सुखी होणार नाही. माझे म्हणणे माता तुम्ही समजून घ्या. तसेही शिवप्रभूंशी लग्न करून तुम्ही कधीच सुखी होऊ शकत नाही असे देखील सप्तऋषींनी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला. परंतु त्यांच्या बोलण्याचा माता पार्वतीवर वर काहीही परिणाम झाला नाही. त्या शिवप्रभूशी लग्न करण्याच्या भूमिकेवर ठाम होत्या. माता पार्वतीवर सात ऋषींच्या बोलण्याचा अजिबात परिणाम झाला नाही आणि त्या आपल्या निर्णयावर ठाम राहिल्या. हे शंकरांनी जे पाहिले त्यांनी स्वतः वरतून पाहिले होते आणि स्वतः पार्वतीची परीक्षा घेण्याचे ठरवले.
पार्वतीची परीक्षा घेण्यासाठी भगवान शिवशंकरांनी मगरीचे रूप धारण केले आणि पार्वतीसमोर गेले. पार्वतीने पाहिले की मगरीच्या जबड्यात एक लहान मूल आहे आणि ते मूल जीव वाचवण्यासाठी धडपड करत आहे, खूप प्रयत्न करत आहे, पण त्याला मगरीच्या तोंडातून सुटता येत नाही. ते बाळ किंचाळत होतं, रडत होतं. ते माता पार्वतीला सहन झालं नाही. हे विचित्र पाहून पार्वतीने भावूक झाली आणि तिने मगरीला मुलाला सोडवण्यासाठी विनंती केली. यावर मगरीने सांगितले की दिवसाच्या या प्रहारात ती कधीही आपली शिकार सोडत नाही, कारण हे माझे पोट भरण्याचे एक साधन आहे. मात्र पार्वतीने वारंवार विनंती केल्यावर मगरीने एक आट घातली. मगर पार्वतीला म्हणाली की भगवान शंकराने तुला जे वरदान दिले आहे ते तू मला the less तर मी बालकाला सोडून देईन. पार्वतीने क्षणाचाही विचार न करता ते वचन पा मगरीला देण्याचा निर्णय घेतला. मगरीला वचन दिले आणि मुलाचे प्राण वाचवले. मुलाचे प्राण वाचवल्यानंतर पार्वतीला वाटले की शंकराशी लग्न करण्याचा आशीर्वाद गेला, आता आपण शंकराशी विवाह नाही करू शकत. तिने पुन्हा तपश्चर्याला बसण्याचा निर्णय घेतला आणि ती पुन्हा कठोर तपश्चर्या करू लागली. तेव्हा भोलेनाथ प्रकट झाले आणि पार्वतीकडे पाहून हसू लागले. मगर आणि मूल हे मी दोन्ही होतो. मी तुझी परीक्षा घेत होतो. मगरीचं आणि त्या लहान बालकाचं रूप मीच घेऊन तुझ्या समोर आलो होतो. मला तुझं मन पाहायचं होतं. परीक्षेत पास झालीस बरं का पार्वती, असं बोलून ते पार्वतीकडे पाहून हसू लागले. पार्वतीच्या मनामध्ये काय आहे, तिची इच्छा काय आहे, तिला काय पाहिजे आहे ते भोलेनाथांना सर्व काही माहिती होतंच. देवादिदेव महादेव जगाचे करता धरता, मग ते कसे काय ओळखू नाही शकणार. परत एकदा पार्वतीला त्यांनी प्रश्न केला, पार्वती, तू माझ्यासोबत सुखी राहशील का? मी अशुभ आहे, माझा पोशाख अशुभ आहे, मी जटाधारी आहे, मी स्मशानात राहतो आणि अंगाला भस्म लावतो. माझे केस विचित्र आहेत, विखरलेले आहेत, मी भोळा आहे,
मी नीलकंठ आहे आणि माझ्यावर जगाचा भार आहे. असे बोलून महादेव पार्वती मातांना समजावण्याचा प्रयत्न करत होते. माता पार्वतीने डोळे मिटून शंकराचे पाय धरले आणि होकारार्थी मान हलवली. दोघांच्या सहमतीने शिवरात्री या दिवशी माता पार्वती आणि देवादिदेव महादेव यांचा विवाह मोठ्या थाटामाटात पार पडला. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.